श्रीहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार भक्तांनो, बघा एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावणातील पहिला मंगळवार आणि मंगळवारच्याच दिवशी आलेला आहे श्रावणातील पहिला सण नागपंचमी. बघा, पहिला मंगळवार आणि नागपंचमी अत्यंत दुर्मिळ योग एकत्र. सगळ्यांनाच माहिती आहे की मंगळवारचा दिवस हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात प्राप्त असणाऱ्या लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, अडलेला थांबलेला पैसा पुन्हा परत मिळवण्यासाठी, लक्ष्मी स्वरूप असतांची पूजा करण्यासाठी, माता लक्ष्मीचे काही मंत्रस्तोत्र असतील तर ते सिद्ध करण्यासाठी आणि चहू बाजूने आपल्या घरात पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, घरात सकारात्मकता आणून आपल्या घरामध्ये धनवैभवात वाढ करण्यासाठी मंगळवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आणि श्रावणातील मंगळवार बघा, संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, पवित्र गोष्टी करण्यासाठी संपूर्ण श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये <clears throat> मी तुम्हाला याच श्रावणातील पहिल्या मंगळवारी म्हणजे आजच्या मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. एक रुपयांच्या नाण्याचा जर हा एक उपाय तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात, तुमच्या कुटुंबात आणि तुमच्या घरात असणारं जे दारिद्र्य आहे ते घराच्या बाहेर जाईल. जी गरिबी तुम्ही भोगत आहात ती गरिबी कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये पैसा जो आहे ना तो खेचून यायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळा काय होतं की आपले पती कमावतात पण त्या पतीच्या कमाईला, त्या क पतीच्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपली मुलं कमावते असतात किंवा मुलं अभ्यास करणारे असतात, मुलं काहीतरी नोकरी करणारी असतात, पण त्यांना पण यश मिळत नाही. घरात चार लोकं कमावतात पण चारही लोकांच्या कमाईला यश नसतं. बघा, बऱ्याच घरात असं होतं की घरात पैसा येतच नाही, आला तर तो टिकतच नाही, आजारपणात निघून जातो किंवा आर्थिक समस्या ह्या थांबतच नाही, संपतच नाही. या आर्थिक समस्या थांबवण्यासाठी तुमच्या पतीच्या, तुमच्या मुलांच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी या श्रावणातील मंगळवारचा हा सर्वात प्रभावी उपाय आहे. या मंगळवारी, पुढच्या मंगळवारी किंवा अगदी त्याच्या पुढच्या मंगळवारी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. सलग चार मंगळवार हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. आता या उपायासाठी तुम्हाला लागणार आहेत एक रुपयांची छान तीन नाणी. एक एक रुपयांचे जे कॉईन असतात त्या एक एक रुपयांचे तीन कॉईन घ्यायचे, मोजून तीन कॉईन. सगळ्यात पहिले आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा, तूप नसेल तर अगदी तेलाचा <coughs> एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर जे सिक्के तुम्ही घेतलेले आहेत एक एक रुपयांचे, ते तुम्हाला देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये हळदीचं पाणी करून त्या हळदीच्या पाण्यामध्ये सोडायचे. एक छोटी प्लेट घ्यायची, समजा अशी प्लेट घेतलेली आहे, या प्लेटमध्ये तुम्हाला पाणी घालायचं, इतकं तरी पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालायची. पूर्ण पाणी जे आहे ते हळदीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर एक रुपयाचा, पुन्हा एक रुपयाचा आणि पुन्हा एक रुपयाचा असे एक एक रुपयांचे तीन नाणे याच्यामध्ये सोडायचे. ठीक आहे, एक एक रुपयांचे तीनही नाणे याच्यामध्ये सोडले की त्याच्यानंतर काय करायचं, तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. एका वाटीत थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि हे कुंकू तुम्हाला त्या हळदीच्या पाण्यात सोडायचं आहे. ते कुंकू हळदीच्या पाण्यात सोडत असताना तुम्हाला श्री सुक्तमाचं पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे संस्कृतमध्ये श्री सुक्तम दिलेलं आहे ते फलश्रुतीसहित फक्त एकदा म्हणायचं. तीन बोटांच्या चिमटीने थोडं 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 या प्लेटमध्ये कुंकू सोडायचं. संपूर्ण श्री सुक्तम फलश्रुतीसहित म्हणून झालं, पूर्ण कुंकू त्याच्यामध्ये अर्पण करून झालं की ते तीनही सिक्के, हे जे तीनही सिक्के आहेत हे सिक्के बाहेर काढायचे. एक एक रुपयांचे तीनही सिक्के बाहेर काढायचे. जे आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे, आपला जो मुख्य उंबरठा आहे त्या मुख्य उंबरठ्यावरही तीनही सिक्के ठेवायचे. आता समजा हा उंबरठा आहे, एक दोन आणि तीन, एका लाईनीमध्ये हे तीन सिक्के ठेवायचे आणि या प्लेटमध्ये असणारं हळदीचं पाणी आणि कुंकवाचं पाणी, हळद आणि कुंकवाचं पाणी जे आहे त्या तीनही सिक्क्यांवरती उंबरठ्यावरती, आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावरती हे ओतायचे, अर्पण करायचं उंबरठ्यावरती. कारण याच उंबरठ्यावरून आपल्या घरात लक्ष्मी येते आणि इथूनच आपल्या घरात अवलक्ष्मी येते. जेव्हा उपाय करतो तेव्हा लक्ष्मी येते, जेव्हा काहीच करत नाही तेव्हा आपल्या घरामध्ये अवलक्ष्मी येते. जेव्हा तुम्ही हे तीन सिक्के असे उंबरठ्यावरती ठेवाल आणि त्याच्यावरती हे ओताल तेव्हा तुमच्याकडे, तुमच्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित व्हायला सुरुवात होईल. धनाचे योग किंवा धनाचे लाभ जे आहेत ते संध्याकाळपासूनच यायला सुरुवात होईल. हा उपाय संध्याकाळी तुम्हाला बरोबर साडेसहा ते साडेसात लक्ष्मी प्राप्तीच्याच वेळेत करायचा आहे, बरोबर साडेसहा ते साडेसात या दरम्यान. ठीक आहे. आता हे त्या सिक्क्यांवरती पाणी ओतून झालं की त्याच्यानंतर ते सिक्के उचलायचे. हळदीचं कुंकवाचं पाणी उंबरठ्यावरून पुसायचं नाही, काहीच नाही, ते सुकेल, थोड्या वेळात ते सुकेल, ते तसंच उंबरठ्यावरतीच ठेवायचं. आता हे तीनही सिक्के मात्र तिथून उचलायचे आहेत उंबरठ्यावरून आणि ते देवघरात एका छान कोऱ्या करकरीत प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे स्वच्छ असणारी जी प्लेट आहे त्या प्लेटमध्ये हे तीनही सिक्के ठेवायचे आहेत. सिक्के याच्यात ठेवत असताना ते पाण्याने स्वच्छ धुवा आणि स्वच्छ पुसा. स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून आता प्लेटमध्ये हे तीनही सिक्के ठेवायचे आहेत. आता ही जी प्लेट आहे ती देवघरात जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर त्याच्यासमोर ही प्लेट तुम्हाला ठेवायची आहे. ठीक आहे. तीनही सिक्क्यांना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे.
माता लक्ष्मीचं जसं पूजन करतो तसं तीनही सिक्क्यांचं पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. त्यानंतर देवघरात लावलेला जो दिवा आहे तो दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तीन लवंगा घ्यायच्या आहेत, फुलवाल्या तीन लवंगा, पण त्या तीन लवंगा तुम्हाला जुडीने घ्यायच्या आहेत. बघा, तुम्हाला एकूण दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या लाल धाग्यात बांधायच्या आहेत. पुन्हा दुसऱ्या दोन लवंगा घ्यायच्या, त्या लाल धाग्यात बांधायच्या. पुन्हा दुसऱ्या दोन लवंगा घ्यायच्या आणि त्या पुन्हा लाल धाग्यात बांधायच्या. अशा लवंगाच्या तीन जुड्या तयार करायच्या. दोन दोन लवंगांची एक जुडी, दोन दोन लवंगांची दुसरी जोडी आणि दोन दोन लवंगांची तिसरी जोडी, बरोबर? दोन दोन लवंगांच्या तीन जुड्या तयार केल्यानंतर सगळ्यात पहिली लवंगांची जोडी आपल्या उजव्या हातात घ्यायची, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, आपली इच्छा सांगायची. त्याच्यानंतर कमलात्मक मंत्र जो आहे माता लक्ष्मीचा, या कमलात्मक मंत्राचे एकशे आठ वेळा पठण करायचे. ती एकशे आठ एकशे आठ वेळा नाही ताई आम्हाला इतकं नाही जमणार, तर तुम्ही एक्कावन्न वेळा करा. एक्कावन्न वेळा केला तरीही चालेल. एक्कावन्न किंवा एकशे आठ वेळा कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे. अभिमंत्रित केलेली ही लवंग त्या सिक्क्यावर ठेवायची आहे. पुन्हा लवंगाची दुसरी जोडी घ्यायची, हातावर ठेवायची, इच्छा सांगून पुन्हा कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि दुसऱ्या सिक्क्यावरही जोडी ठेवायची. अशा लवंगांच्या घेतलेल्या तीनच्या तीनही जुड्या तुम्हाला त्या एक रुपयांच्या सिक्क्यावरती कमलात्मक मंत्राचं पठण करून तुम्हाला ठेवायचे आहेत. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक वाटी घ्यायची किंवा एक मातीची पंटी घ्यायची आणि त्या मातीच्या पंटीमध्ये थोडंसं कापूर टाकायचं. कापूर पेटवायचं, प्रज्वलित करायचं. कापूर पेटवायचं, प्रज्वलित करायचं. हे कापूर बरोबर जिथे आपण हा उपाय करत आहोत तिथे समोरच ठेवायचं. एक रुपयाच्या सिक्क्याच्या समोरच हे कापूर ठेवायचं. याचा धूर त्या एक रुपयाच्या रुपयाला म्हणजे एक रुपयाला लागला पाहिजे या पद्धतीने ही वाटी तिथे समोर ठेवायची. जसं कापूर पेटेल तसं तुम्हाला त्या सिक्क्यावर ठेवलेली लवंगाची जुडी उचलायची आहे, धाग्यासकट तुम्हाला त्या कापरामध्ये टाकून प्रज्वलित करायची आहे. पुन्हा दुसरी जुडी उचलायची, ती सुद्धा पेटवायची, प्रज्वलित करायची. तुम्हाला तीन जोड्यांपैकी दोन लवंगांच्या जोड्या या कापरासोबत पेटवायच्या आहेत, प्रज्वलित करायच्या आहेत आणि देवघरात त्याचा संपूर्ण धूर करायचा आहे. तिसरी लवंगाची जुडी जी आहे ती मात्र उचलायची नाही. एक जोडी तिथेच ठेवा, फक्त दोनच जोड्या उचलायच्या आणि त्या पेटवायच्या. ह्या लवंगा प्रज्वलित होत असताना, ह्या लवंगा पेटत असताना तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते म्हणायचं आहे. नमस्ते सुमहामाये श्रीपीठ सुरपूजित शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. ठीक आहे. आता लवंगा पेटून झाल्या, त्याची राख झाली की ती घराच्या बाहेर एखादं चांगलं छान झाड असेल त्याच्याखाली टाकून द्या.
आता हे तीनही रुपयांचे सिक्के ज्याची आपण पूजा केलेली आहे आणि त्याच्यासोबत जी लवंगाची जुडी ठेवलेली आहे, हे तीनही सिक्के आणि ती लवंग तुम्हाला तीनही गोष्टी तिथून उचलायच्या आहेत. एक लाल रंगाचा कापड किंवा कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे तीनही सिक्के आणि लवंगाची जुडी ठेवायची आहे. कापड असेल तर त्याला घट्ट गाठ मारून पोटली करायची आहे आणि कागद असेल तर त्याची पुडी करायची आहे. आता ही एक रुपयाच्या शिक्क्यांची पुडी किंवा पोटली तुम्ही जी बनवलेली आहे ती तुम्हाला तुमच्या देवघरात, तुमच्या तिजोरीत, घरातील उत्तर दिशेला किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला, समजा तुमचं मोठं छान दुकान असेल त्या दुकानाच्या गल्ल्यामध्ये, समजा तुम्ही हा उपाय तुमच्या पतीसाठी केला ज्याला यशच मिळत नाही, नोकरीत प्रगतीच होत नाही, तर त्याच्या पर्समध्ये, तुम्ही मुलासाठी केलाय, मुलाला यश मिळत नसेल तर मुलाच्या वॉलेटमध्ये, जिथे तुम्हाला आवश्यकता आहे अशा ठिकाणी हे तीनही सिक्के आणि ही लवंगाची जुडी तुम्हाला ठेवायची आहे. याने कधीही लक्ष्मी तुमच्याकडे म्हणजे जेव्हा हा तुम्ही उपाय कराल तर या उपायानंतर कधीही लक्ष्मी तुमच्यावर रुसणार नाही. लक्ष्मी नेहमी तुमच्याकडे येईल, खेचून येईल आणि ती प्रसन्न राहील. बघा, खूप प्रभावी उपाय आहे. श्रावणातील मंगळवारचा हा सिद्ध उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.